नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ, साई सकाळ. तर मित्रांनो, आत्ता मी काळाचौकी आणि काळाचौकीची आता पालखी निघाली आहे साई भक्ती. आणि आता मस्त की साईनाथ महाराज की जय.
हा असं काही मंदिराला
हनुमान स्वयंभू मारुतीचं दर्शन घेऊन पालखी आता निघालेली आहे. तुमका दाखवते. मित्रांनो, फायनली पालखी आपली निघालेली आहे आपल्या बावनतळीतून. हे बघा. चिंचपोकळीला आपली पालखी आलेली आहे. हे बघा, या संख्याची गाडी आहे आणि आता पालखी आली आहे. मित्रांनो, या जय चिंतामणीची मूर्ती बसता, गणपती बाप्पा बसतात तिथे त्या समोरच आपली गाडी लागली आहे. आणि या साईडला अंकुश भाऊची पण गाडी आहे आणि आपल्या अंकुश भाऊ हे बघा. तर पालखी आता आलेली आहे चिंचपोकळीला. आता जाया पालखी जवळ. इथं पालखी बसलेली आहे, विराजमान झाली आणि आपला नाश्ता पण आला आहे. नाश्ता करून घेऊया, कारण आता 2 वाजल्याशिवाय काही जेवण मिळत नाही. आणि इकडे आपल्या आर्यन भाऊंची गाडी. तर गाडींना सर्वांना नारळ पाणी नेऊ आता. नाही, तिकडे आंघोळीला गेले.
साईनाथ महाराज की जय. तर मित्रांनो, हे आमचे सुनील भाऊ, ते आपल्या साईराम.
साईराम.
तर आपल्याच गावातले आहेत, तिकडे हिंदळ्यातले होते. तर त्याने आपल्या गाडी लावून जागा दिली नाही. बघा मस्तपैकी एकदम भारी त्यांचं हे ऑफिस आहे इकडे, दीक्षिता ट्रॅव्हल्स. हे बघा, आणि इथे समोर आपल्याला गाडी लावायला दिली आहे. चिंतामणी जिथे बसतो त्याच्या समोरच. आता चिंचपोकळीवरनं पालखी निघाली आहे. हे बघा, मित्रांनो, आता पाणी भरून निघालोय. आता पालखी थंय भेटत जाऊन थांबूया आणि सगळ्यांना पाणी देऊया. तसं पाणी पुढे घेऊन गेलोच सेवेकरी, लागला तर जरा थांबूचा लागत. आर्यन भाऊ पण पाटणा, हे बघा पाठीमागे गाडी आहे त्याची, पाठोपाठच त्याच्या गाडीत जेवणाचा सामान हा. आपली गाडी नंबर 5 आणि आपली नेहमीप्रमाणे पाण्यासाठी असं गदोलेड घेऊन चला. <laughs> आता काय करणार, इलाज नाही त्याका. चला जाऊया पटापट. सिद्धूनी ईशान सॉरी आशू त्यांना त्यांच्याकडे ॲम्ब्युलन्स दिलं आहे चालू. आज जाऊया, बघूया काय करतात ते पण. तर मित्रांनो, हे बघा पालखी आमची निघाली, हळूहळू दिसायला लागली आहे. आता घाटकोपरला पोचल. वाजले आहेत 1 वाजायला आले, अजून 10 मिनटं आहेत. तर डायरेक्ट आपण आता घाटकोपरला जायचा आपल्या जेवणाच्या स्पॉटला. तर मित्रांनो, आता ना पालखी निघाली आहे बरोबर 3:30 वाजता ठाण्यात जाऊ. दुपारच्या हॉल्टला मस्तपैकी जेवण पाणी करून आराम करून थोडा वेळ पालखी निघाली ठाण्यात. आता रात्रीचा स्पॉट आहे. गेल्या वर्षीचा जो स्पॉट होता तो नाही आहे, आता दुसरा कुठेतरी घेतला आहे, बघूया, आपल्याला काय माहीत नाही. आता जाऊया पालखीच्या मागोमाग. आता पुढे जाऊन जाऊया, थांबूया थोडं, जरा पाणी कोणाला पाहिजे असेल तर देऊया. तर मित्रांनो, हा बघा मुलुंडचा टोल नाका आणि मुलुंडच्या टोल नाक्याच्या जस्ट आधी आपली पालखी थांबली आहे आरतीसाठी 6च्या. तर असं की आरती आरत करूया. या आपल्या अंकुश भाऊंची गाडी, त्याला आरत करूया. ये चला आरतीला जाऊया आणि त्यानंतर पुढे जाऊया. बघूया आता इथं ठेवतायत पालखी. डिस्कस झालं आणि पालखी आता पुढे चालली आहे टोल नाक्याच्या पुढे. <laughs> इथे थांबणार होती पालखी, पण आता पुढे थांबवतात कुठेतरी, बघूया. जयराम भाऊ. टोलनाक्याच्या जरा पुढे आपली पालखी थांबली आहे. आता आरत होणार, चाय नाश्ता होणार आणि मगच इथून पुढे जाणार.
ग्रंथ सद्गुरु साईनाथ
मित्रांनो, पालखी निघाली रात्रीच्या स्पॉटला जायला आणि मस्तपैकी बोर्ड बनवलं आहे बघा, साई भक्ती. आणि या साईडला आपली पालखी. इकडे ह्या साईडला गाडी लावल्या आहेत, ह्या साईडला हायवे आहे, ह्या साईडला गाडी लावल्या आहे. आणि हा आजचा रात्रीचा स्पॉट आहे, हॉल आहे. तर तुम्हाला दाखवतो कुठे आहे तर ठाण्याला आहे, ठाण्याला. परफेक्ट लोकेशन मला माहीत नाही, पण ठाण्याला आहे. मस्त हॉल आहे, लोकेशन भारी आहे. चला दाखवतो आतमध्ये. इकडे जेवणाची सोय चालू आहे. अलीकडे हॉल दाखवतो आतमध्ये.
तर अशा प्रकारे हॉल आहे बघा. तर झोपण्या बिपण्याची सोय आहे एकदम भारी. साईराम साईराम साईराम. जेवून घ्या, चला या. इकडे पालखी ठेवली आहे, याबद्दल निशाण आहे. तर अशा प्रकारे सगळ्यांना आरामाची सोय केली आहे आणि या साईडला आपले जेवण आहे. तुम्हाला जेवण दाखवतो. हे काय काय जेवण काय काय आहे? हे काय खुर्मा भाजी? होय, खुर्मा भाजी.
कुर्मा भाजी आहे, पुरी आहे आणि जिरा राईस, कांदा, लिंबू.
हां हां, <laughs> ओके ओके, आम्ही पण घेतो जेवण आता. चला आपण पण जेवण घेऊया. हा एक नंबर आचार्य आपला आचारी आहेत हे बघा, आजचे आचारी.
आचार नाही मला, ड्रायव्हर आहे मला, आचार नाही, वाढपी आहे.
नाही, आजपासून तुम्हाला आचारीच. तर मंडळींनो आता मस्तपैकी जेवण झालेला, पोटान पोटभर. तर आता आपण आराम करू जाऊया. आराम करूया आणि आता उद्या सकाळी 6 वाजता. चला बाय बाय, गुड नाईट.